तुम्हाला एक
मी पुण्यात असतो, पिंपरीला. इन्शुरन्स एल I C मध्ये मी काम करतो वीस वर्षापासून. त्याच्या आधी इंडस्ट्रीयलला काम करतो. आता इन्शुरन्स इन्शुरन्समध्ये मी आता एम डी I T.
नमस्कार, नाव विजय मोहन खर्चे. प्रॉपर मी आठ
डॉक्टर प्रताप. मी ऑप्थॅल्मिस्ट स्पेशालिटी प्रॅक्टिस करतो. मी इथं पण असतो दर रविवारी मला हॉस्पिटल.
मी शेती करतो. मी दोन मुलं आहेत, एक मुलगी, एक मुलगा.
मी आता सध्या सातारा आरोग्य विभागात आहे, फलटण तालुक्यात साखरवाडी पी एच ला. अकरा वर्ष मी तरडगावला काढल्या होत्या आणि आता माझी बदली एक चार वर्ष झाला साखरवाडी पी एच ला.
आता मी पतसंस्थेमध्ये सचिव पदावर काम करतो आणि शेतीसुद्धा करतो. एक मुलगा आहे.
आवाज येईल का?
आवाज.
मी आता सध्या फलटणला सेटल आहे. तिथे जमीन वगैरे घेतली, घर बांधले. सोळा वर्ष मिलिटरीचा जॉब केला. दोन हजार अठराला रिटायर झालो नोव्हेंबरला. त्याच्यानंतर
मुकुंद रमेश मनोरे. मी I nine house private लिमिटेडमध्ये कामाला आहे. मी असिस्टंट मॅनेजर.
म्हणजे आमचा भजनाचा पण ग्रुप आहे दहा जणींचा. खूप आनंद.
हडपसरला राहते अहमदनगरमध्ये. गृहिणी आहे. मला एक मुलगा आहे, तो बी बी एला आहे फर्स्ट इयरला. माझे मिस्टर महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष.
परीच्या गावात राहते. माझे एक छोटंसं हॉटेल आहे आणि नवरा बायको हॉटेल चालवतो आणि तीन मुले, दोन मुली आणि एक मुलगा आहे.
दोन मुले वाईला असते आणि दोन मुले नाही, एक मुलगा जॉब करतो सिव्हिल. वृषाली आगोळे. आता वडगावमध्ये राहते. दोन मुले आहेत, एक मुलगा, एक मुलगी. पार्लर आहे माझं वडगावमध्ये.
गाडी baramati, दोन मुले आहेत. गृहिणी आहे.
सासर आडनाव बागडे. माझे मिस्टर गव्हर्नमेंट जॉबमध्ये, त्याच्यामुळे तीन वर्षाला बदली होत असते, त्याच्यामुळे एका ठिकाणी नसते. आता मी हडपसरमध्ये असते. आम्हाला दोन मुलं आहेत.
खूप छान वाटलं ते येऊन. मला ओळखलं
नाही.
नाव सांगा अगोदर, म्हणजे ओळखलं. नाव सांग.
मी अ, वैशाली सयाराम आडावे, दहावी ब मध्ये शिकत होते. लास्ट टाइमला म्हणजे तीन वर्षापूर्वी मी आले होते इथं. बरेच चेहरे नवीन आहेत, तीन तुकडे एकत्र काही चेहरे आहेत.
नाव अं, मला दोन मुली, एक मुलगा आहे. इथं सोमेश्वरलाच राहते मी. हाऊस.
धुळे
एक बी बी ए करतोय मुलगा आहे आणि मुलगी ती सी ए करते, बी कॉमला आहे. आणि माझा इथून गेल्यानंतर मी बिझनेस म्हणजे इंजिनिअरिंग पूर्ण केल्यानंतर बिझनेसच चालू केला, कॉम्प्युटरच्या व्यवसाय तो चालू आहे.
ग्रॅज्युएशन टाकळे कॉलेजला पूर्ण केलं आणि आता सध्या पुणे जिल्हा परिषदेच्या.
आला माझ्या घरा विठ्ठला पाहुणा, आला माझ्या घरा विठ्ठला पाहुणा, आला माझ्या घरा. लिंबलो करा सावळ्याला, लिंबलो करा सावळ्याला, ओ लिंबलो करा सावळ्याला, लिंबलो करा सावळ्याला, विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरा, विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरा. दूर.